नवरात्रीचा प्राण आहे कन्यापूजन. नवरात्रीमध्ये कन्यापूजन कधी करावं, कुठल्या पद्धतीने करावं, किती कन्यांना जेवू घालावं, त्याच्याचबरोबर कन्यांना कुठली भेटवस्तू द्यावी. कन्येला तुम्ही कितीही भेटवस्तू दिल्या तरीसुद्धा एक कन्येला एखादी वस्तू, एक जी महत्त्वाची वस्तू आहे जी आपल्याला आवर्जून द्यायची आहे. कन्यापूजन हा नवरात्रीचा प्राण मानला जातो. ह्या कन्यापूजनाच्या दिवशी आवर्जून काही महत्त्वाची कामं करायची आहे. नाही तुम्हाला जास्त कन्या मिळेल तर कमीत कमी एक कन्येला तरी तुम्ही तिचा मानसन्मान करायचा आहे. कारण जेव्हा आपल्याला देवी आईकडनं एखादी इच्छा करून घ्यायची असते आणि जर ती आपली इच्छा पूर्ण होत नसेल तर नवरात्रीमध्ये कन्यापूजन करून आपण आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण करू शकतो. कारण त्या कन्येच्याच रूपात आई भगवती आपल्याकडे येत असती, ती आपल्या घरातलं अन्न ग्रहण करत असती आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असते. तर कन्यापूजन कसं करावं याची माहिती आपल्या चॅनलवर आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.